जिल्हा पोलीस अधीक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सांगवी पोलिसांनी मध्य प्रदेशातून निघालेल्या गुटख्याच्या वाहनाला हाताखेड जवळ पकडत वाहनासह बासष्ट लाख चाळीस हजार ऐंशी रुपयांचा गुटखा पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत अजित शरीफ वय चाळीस, राहणार अंजनपूर, जिल्हा नुहू, हरियाणा असे ताब्यात घेतलेल्या चालकाचे नाव आहे. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याला अधिक विचारपूस केली जात आहे. या कारवाईमुळे गुटखा माफियांचे धाबे दणाणले आहे. पोलिसांनी सदरचा गुटखा जप्त केला आहे. अन्न व औषध प्रशासनाला बोलविण्यात आले असून पुढील कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
अ, काल रात्री एक गोपनीय बातमीवरून एम एच पंचावन्न एक्स सहा नऊ एक तीन हा एक मोठा कंटेनर अ, गोपनीयरित्या बातमीवरून आपण पकडला होता. तर त्याच्यामध्ये आपल्याला अ, सनकी आणि रॉयल असे दोन गुटखा जे इलिगल आहेत, कुठेही त्याच्यावर मॅन्युफॅक्चरिंग वगैरे काहीही नाही, या प्रकारचे दोन गुटख्यांचे मोठे कंटेनर्स आपल्याला मिळालेले आहेत. त्याच्यापैकी रॉयलचे आपल्याकडे एकूण फिफ्टी टू असे मोठे गट्टे मिळाले, त्याची प्राईस अंदाजे तीस लाख रुपये आहे आणि सनकीचे सव्वीस गट्टे आहेत, त्याची प्राईस बारा लाखच्या आसपास आहे. असा एकूण बेचाळीस लाख साडेबेचाळीस लाखाच्या आसपास हा गुटखा आपण जप्त केलेला आहे. वीस लाखाचा मोठा कंटेनर आहे, त्याच्यामुळे असं बासष्ट लाखाच्या आसपास हा मुद्देमाल आज आपण जप्त केलेला आहे. याचा जो ड्रायव्हर आहे अझीज शरीफ, हा हरियाणाचा आहे आणि त्याने इंदोरवरनं हा सगळा माल भरला असं प्रथमदर्शनी कळलेलं आहे आणि हा भिवंडी येथे हा माल ड्रॉप करणार होता. तर त्या अनुषंगाने आपण आता संबंधित मालकाला देखील एफ आय आरमध्ये त्याचं नाव घेत आहोत आणि पुढील कारवाई याच्यामध्ये करत आहोत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगवी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सुनील वसावे, पोलीस उपनिरीक्षक विजय पाटील आदींनी केली आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.